तुम्ही पाहतात महाराष्ट्राचा बुलंद आवाज, Maharashtra Express News.
मुळशी पॅटर्न चित्रपट प्रेम रमेश परदेशी उर्फ पिट्या भाई याने महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोडून भाजपा मध्ये प्रवेश केला. या प्रसंगी चंद्रकांतदादा पाटील, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ हे उपस्थित होते.
कलाकारांना, मराठी सिनेमाला, मराठी कलाकारांना न्याय देण्यासाठी म्हणून आणि कुठेतरी माझ्यावरती असलेले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्कार हे मला खुणावत होते, म्हणून आज मी जाहीररित्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतोय. भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी ज्या पद कणखरपणे देश चालवत आहेत, त्याचप्रमाणे आपल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी असलेले कलाकार, मराठी असलेले सिनेमा कलाकार, मराठी सिनेमा आणि त्याच्याशी संबंधित असलेल्या का ज्या काही अडचणी असतील त्या राज्य शासन आणि केंद्राच्या माध्यमातून माझा सोडवण्याचा प्रयत्न असेल. आणि या निमित्तानं मुख्य प्रवाहामध्ये काम करून जसं संघामध्ये सर्वत्र मानलं जातं की राष्ट्रप्रथम, देश हा सर्वोच्च ठिकाणी ठेवून काम केलं जातं, त्याच तत्वावरती आज विश्वास ठेवून मी माझ्या सर्व मित्रांसह इथं प्रवेश करतोय.
कॅमेरामॅन अमित मोरेसह पियुष भाटे यांचा रिपोर्ट.